बल्लारपुर येथे भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. अज्ञात हायवा ट्रकने दुचाकीला मागवून धडकेत एकाचा मृत्यू व एक गंभीर जखमी. बल्लारपुर rajya reporter news. बल्लारपुर शहरातील पेपर मिल गुलमोहर पार्क समोर पेपर मिल गेट नंबर 7 जवळच्या मार्गाजवळ घटना घडली आहे. बल्लारपूरमध्ये राहणाऱ्या बहिणीच्या घरी स्कूटीने डबल सीट येत असताना पेपर मिल गेट नंबर 7 जवळ अपघात घडला आहे. मागून येणाऱ्या हायवा ट्रकने दुचाकीला मागवून धडक दिल्याने एक जागीच मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झाला आहे. मृतकाचे नाव गोलू राजू उमर गुंडावार, वय वर्ष 22, राहणार घोडपेठ, भद्रावती, बल्लारपुर येथे अपघात गुलमोहर park paper mill gate number 7 जवळ कलामंदिर जवळपास अज्ञात हायवा ट्रकने मागवून धडक दिल्याने गोलू उमर गुंडावार यांचा जागीच मृत्यू झालाय. दुसऱ्या गंभीर जखमीचे नाव सतीश अशोक लोखंडे, वय वर्ष 34, राहणार मातर देवी वाड, घुग्घुस हे गंभीर जखमी झाले आहेत. यांच्या बल्लारपुर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चंद्रपूर येथून स्कूटी क्रमांक नंबर MH 34 AW 6107 या दोनचाकी गाडीने डबल सीट येत असताना बल्लारपुर पेपर मिल जवळ गुलमोहर पार्कजवळ एका अज्ञात हायवा ट्रकने मागे येऊन स्कूटीला धडक दिल्याने स्कूटी चालक जागीच मरण पावलाय. दुसरा गंभीर जखमी झाला आहे. बल्लारपुर पोलीस यांना सूचना मिळताच घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेहाला शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले आहे. पुढील कार्यवाही बल्लारपुर पोलीस करत आहेत.